हे बघ, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतले, 5 कांदे घेतलेत. हा एक कांदा मी आता उभा चिरून घेतलेला आहे. तर हे बघा, मी चारही कांदे आता बारीक चिरून घेतलेले आहेत. एकदम बारीक चिरायचे व्यवस्थित, म्हणजे ते पटकरून भाजले जातात. हे बघा, एवढं लसूण घेतलेलं आहे आणि हे 2 तुकडे आल्याचे घेतलेले आहेत. तर आता आलं मी आता किसून घेते आणि लसूण पण थोडंसं किसून घेते. थोडं मी भाजायला घालते खोबऱ्याबरोबर. थोडंसं तेल घालायचं आणि तेल तापलं की नंतर मग कांदा घालायचा. त्याच्यामध्ये आता हे आलं आणि लसूण घालते, ते पण भाजून घेते. आता हे बघा, आपला कांदा आता भाजत आला आहे आणि आलं लसूण पण भाजलेलं आहे. मी त्याच्यामध्ये आता खोबरं घालते आणि खोबरं पण त्याच्याबरोबर कांद्याबरोबर भाजून घेते. आता थोडा गॅस बारीक करायचा, कारण खोबरं बारीक घेतलेलं आहे, ते करपू नये म्हणून थोडंसं बारीक करायचं आणि खोबरं भाजून घ्यायचं.
आता हे बघा, आपलं हे खोबरं आता भाजलेलं आहे. गॅस बंद करायचा, नाहीतर ते करपेल, म्हणून आता गॅस बंद करते. आता हे बघा, खोबरं भाजलं की ताबडतोब तव्यातून काढून घ्यायचं, नाहीतर ते जास्त करपण्याची शक्यता असते. म्हणून ताबडतोब गॅस बंद केल्याबरोबर ताटात काढून घ्यायचं. तर आता हे मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यावरती हे मिक्सरला लावून घेईन. कुकरमध्ये तेल घातलेलं आहे. आता हे चक्रफूल घालते, ही वेलची घालते आणि ह्या दालचिनीच्या काड्या घालते. हे आमच्या घरची दालचिनीची हे आहे, तर ते आता व्यवस्थित तेलामध्ये परतून घेते. आणि ही दालचिनीची पानं घालते. आता हे भाजलेली आहे दालचिनीच्या काड्या, आपलं तेजपत्ता, चक्रफुल आणि वेलची, ते आता मी काढून घेते प्लेटमध्ये. हे बघा, आता हे काढून घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये कांदा घालते. हा बारीक चिरलेला कांदा आहे, तो घालते. हा कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आणि बारीक गॅस करून झाकण लावून थोडा वेळ ठेवायचं. कांदा शिजेपर्यंत हे आपण लसूण आता किसून घेतलेलं आहे आणि हे आलं पण मी आता किसून घेतलेलं आहे. आता हे खोबरं भाजलेलं ते मिक्सर लावून घेते आणि ह्याच्यामध्ये आता मी हा बिर्याणी मसाला, एव्हरेस्ट शाही बिर्याणी मसाला घालते. तो पण आता मिक्सर लावून घेते. हे पूर्ण एक पॅकेट घातलेलं आहे. ते आता त्यामध्ये मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून ते बारीक वाटून घेते. आता हे बघा, आपला कांदा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता 1 चमचा हळद टाकते, 1 चमचा काश्मीरी लाल, 2 चमचे काश्मीरी लाल मसाला घालते, 2 चमचे काश्मीरी मसाला टाकते. हा आमचा मालवणी मसाला 1 चमचा टाकते. आणि हा घरगुती मसाला आहे, तो 3 चमचे टाकते.
आता त्याच्यामध्ये मी हा टोमॅटो टाकते, एक चिरून घेतलेला आहे तो टाकते. आता मसाला करपू नये म्हणून पाणी टाकते थोडंसं. हे अर्धा चमचा मी ते मीठ घालते, कारण मीठ लावलेलं आहे आधी मटणाला. आता मी त्याच्यामध्ये आता मटण टाकते. मटण टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी हे किसलेलं आलं आणि हे किसलेलं लसूण आणि हे किसलेलं आलं घालते आणि ते मिक्स करून घेते. आता हे मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. बारीक गॅस करून 10 मिनटं झाकण लावून ठेवते. हे बघा, आता 10 मिनटं झालेली आहे. मी आता वाटप घालते. आता हे मिक्सरमध्ये पाणी घालून ते पण आता घालून घेऊया. आता मिक्सरमध्ये पाणी घालून घेतलं आहे, ते पण त्याच्यामध्ये घालते. आता हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता मी झाकण लावून ठेवते आणि 5-6 7-8 शिट्या काढून घेते, म्हणजे ते बकऱ्याचं मटण आहे ना ते शिजलं जाईल. झाकण लावते. 7 शिट्या झाल्या, गॅस बंद केलेला आहे. आता मी कुकरचं झाकण उघडते, तर हे बघा छानपैकी वरती तर्री आलेली आहे. आता हे सुरुवातीला हे पातळ दिसतंय, पण नंतर ते घट्टसर होणार. तर हे बघा शिजलं की नाही ते बघते. आता हे मटण शिजलेलं आहे, खूप छान झालेलं आहे. जर सुकं पाहिजे असेल तर थोडा वेळ झाकण लावून ठेवायचं, गॅस बंदच ठेवायचा. हे बघा आता हे अर्ध्या तासाने हे बघा आपणच हे आता सुकं झालेलं आहे. सुरुवातीला हे पातळ होतं, पण आता हे सुकं झालेलं आहे. तर जर तुम्हाला कुकरमध्ये मटण करायचं असेल तर सुरुवातीला सर्व पहिली तयारी करायला पाहिजे. खोबरं म्हणजे कातून वगैरे ते भाजून मिक्सरला लावून वगैरे सगळी तयारी करायची आणि नंतरच फोडणीला टाकायचं. आणि फोडणीला टाकल्याच्या नंतर हे सगळं वाटप वगैरे नंतर कुकरमध्ये घालायचं आणि कुकर बंद करायचा. तर हे कुकरमध्ये डायरेक्ट शिजवलेलं मटण तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.
तर हे बघा, खूप छान होतं अगदी आणि मस्त मऊ शिजून येतं. ज्यांना तेलकट आवडत नाही तर तेव्हा काय करायचं, ही पहिल्यांदा तर्री काढून ठेवायची आणि ज्यांना हवी असेल त्यांनाच वाढायचं. तर हे सुकं चिकन, त्याच्याबरोबर तुम्ही भात पण खाऊ शकता, चपाती पण खाऊ शकता. तर चला, मी आता जेवण वाढायला घेते. तर मी आज काय काय केलं आहे ते दाखवते तुम्हाला. तर हे बघा, सुकं मटण बनवलं आहे, हे घावणे बनवलेत आणि भात बनवलं आहे, सोबत कांदा आणि लिंबू. तर तुम्हाला हे जेवण कसं वाटलं ते नक्कीच सांगा आणि आवडलं असेल तर रेसिपीला लाईक करा. तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.